यो बघा काय ही दिवाळी आता, अशी दिवाळी संपन्न. गणपती बाप्पा मोरया. हॅलो गाईस, तर कसे आहात सर्व? तर गुड मॉर्निंग गाईस सर्वांना पहिले. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. काल झालेला आहे आपला नरक चतुर्दशी. कालचा पण आपला ब्लॉग अपलोड झालेला आहे, जाऊन बघा आपल्या चॅनेलवरती. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर तुम्हाला सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता भरभरून बरसू दे, तुमचं सर्वांची कामं चांगली होऊ दे आणि तुम्हाला चांगला सक्सेसफुलसुद्धा भेटू द्या, हीच तुम मी प्रार्थना करतो लक्ष्मी मातेकडे. तर चला गाईज, आता आपला दिवस तर स्टार्ट झालेला आहे. धनश्रीची पण तयारी झालेली बघा, बाजूलाच बसले एकदम रेडी आहे धनश्री पण. आता परत आपली आता दिवाळी बोललं तर सर्वांच्याच घरी गाईज, तुम्हाला माहिती आहे, सर्वांच्या म्हणजे सर्वांच्याच घरी काय ना काय कामं, पाहुणे वगैरे येणं जाणं काय ना काय चालूच असतं. म्हणजे दिवाळीचा आपला सणवार आला का म्हणजे कामं चालू. तर आता आम्हाला पण काय करायचं आहे, आम्ही आणलं आहे आज देवारा लक्ष्मीपूजन आहे, त्यानिमित्तानं नवीन देवार देवघर आणलेलं आहे. म्हणजे तर आता तो मला काम करून घ्यायचं आहे. धनश्रीने पण सकाळी उठल्यापासून बरीच कामं केली, म्हणजे काय साफसफाई असेल हे ते चालूच, म्हणजे तिचा पण झाला किंवा मम्मीचा पण झाला. तर आता आम्हाला काम दिलं आहे मेन देवारा लावता. तुम्हाला देवारा दाखवतो पहिले बघा मी. हे आमचा जुना आहे, तुम्ही तर आता बघितलेलाच असेल, हा आपला जुना देवघर आहे. आणि आता नवीन आणलेला तो योवाला आणलेला आहे बघा, आपण जरा मोठा आणलेला आहे. यो बघा छोटा होता आपला, तर त्याच्यामुळे सेम तसाच, पण हा आता मोठावाला आणलेला आहे. तर आता मला याचा माप वगैरे घेऊन सेम याच जागेवरती लावायचं आहे. तर आता मला तो काम दिलेला आहे मला आणि सर्वेशला, तर आता तो काम करून घेऊ. धनश्री घेईल आता आपला जेवण वगैरे बनवायला. तर बघूया आता कसा आपला आजचा दिवस जातो. काल पण खूप धमाल केली, जाऊन बघा ब्लॉग तुम्ही, नक्की येणार तुम्हाला मजा. रुद्रांशने तर एवढी मजा केली का नुसतं फुलभाजीच घेऊन तो फुल म्हणजे फुल एन्जॉय केली त्यांनी. म्हणजे जे त्याच्यासाठी मी जे आयटम आणलेलं होतं ते वर्थ झालेले आहेत माझ्या. मला असं वाटलं ना का बाबा माझं पैसे फुकाट गेलं, पण वर्थ झालेले आहेत, कारण की त्यांनी खूप मजा घेतली त्या प्रत्येक गोष्टीची. पाऊस आणलेलं, चक्री, ते फुलभाजे, खूप म्हणजे खूप मजा घेत होता तो. तर चला आता आपण आपली कामांना सुरुवात करूया. आता धनश्री पण घेईल तिचं ती जेवण बनवायला. तर गाईस फायनली देवघर बसून झालेलं आहे. बाकी म्हणजे पक्की मेहनत लागली, काही कसा व्यवस्थित बसला पाहिजे. बघा तुम्हाला दाखवतो आता, हे बघा देवघर कसा. आता त्याच्या देवघरात म्हणजे आपले देवबाप्पा बी सर्व बसवायचे आहेत, ते आता संध्याकाळीच घेणार बसवायला. आणि फायनली म्हणजे बसले आणि खूप सुंदर दिसतं देवघर बघा एकदा.
आणि हा आपला जुनावाला इथे ठेवलेला आहे उतरून, देवबाप्पा वगैरे त्याच्यात आता त्यांना पण ठेवणार व्यवस्थित सर्व. संध्याकाळी वगैरे घेणार तिथं सर्व मांडून खाली घेणार, आपला लक्ष्मीपूजन असणार. आणि फायनली जो काम दिलं होतं तुम्ही कंप्लीट केलेला आहे सर्वेशने आणि मिनी. सर्वेशने जाम मेहनत घेतली. काय अरे <laughs> बाबू काय तुझा याने बघा याला या ते पॉपअप आणलेला त्या याच्यान काढून ठेवलं एक त्यांनी. मी ठेवलेलं त्यासाठी जरा उन्हात सुकासाठी, कारण की ते जरा नीट वाजत नव्हतं एकदम. हे बघा इथं ठेवलेलं मी याच्यात खुर्चीमध्ये. तर तो जात होता कंटिन्यू आणि कंटिन्यू एवढं वाजवले ना. हे बघा ह्यो कचरा आता तुम्हाला दिसत असेल, हे बघा हे बघा किती एवढं वाजवलं ना, एवढं म्हणजे का तिथं ठेवलेलं त्यांनी सुधत ना ठेवली. घेत होता जाऊन डायरेक्ट, घेतला का फोडत, घेतला का फोडत. आणि असं नाही का सगळं वाजवतो तो, काय तसंच पडलेलं अक्काच्या अक्का, म्हणून नेलं ना तर लपून लपून ठेवलं. हे बघा इथं तुम्हाला बॉक्स बघायला भेटेल, हे बघा किती वाजवल्या आत्ताही वाजवलं त्यांनी जस्ट एक दीड घंट्यातच एवढं वाजवलं. तर बरोबर अख्ख्या दिवसामध्ये सगळं कपवेल, नेलं ना लपवलं ना, मग नंतर कपल्या डबल बोंबलेल बरं. हो काय पाहिजे तुला? कोणी आणली मिठाई? दादानी का मिठाई आणली? तर चला गाईज आता आता मला जायचं दुकानावर, सामान वगैरे आणून द्यायचं हिला संध्याकाळच्या पूजेचं सर्व. आता मी जाऊन येतो, तिला आणून देतो सामान. आता आता बसलेलो आहे मी जेवायला, मस्त ही भूक लागले जाम, काम केलं त्याच्या मुलं. हे बघा आता इथं धनश्री पण जेवायला बसले. आणि जेवायला आज आम्हाला मस्त मंगळवार उपवास, बिड्डा वाल वाल आहे, भात, त्याच्यानंतर लोणचा, पापड. इथं मम्मी पण जेवायला बसले बघा, बघू शकता. बाबू पण जेवायला बसले. आणि लावले आम्ही आमचाच ब्लॉग कालचा बघतोय मस्तपैकी. तुम्ही पण एन्जॉय करा गाईज, आमचे ब्लॉग बघा, सपोर्ट करा. आणि चला आता जेवण घेतो आम्ही मस्त आहे की बिड्डा. तर गाईज बघा जेवलो ना लगेच हिने घेतलं चपात्या बनवायला. हे बघा चपात्या चपात्या घामाघूम आणि घामाघूम घामाघूम झाली आहे बघा.
घामाघूम.
आता चपातीच्या जवळजवळ व्हायलाच आल्या, कारण की बोलतो संध्याकाळी कसा डबल पूजेचा मांडा करायला लागेल, म्हणजे सर्व लक्ष्मीपूजनचा काय काय
रांगोळी बी काढायची, रांगोळी पण काढायची, पूजेचा मांडायचा आहे, देवाऱ्यात देव ठेवायचा.
नवीन देवारा बघितलं गाईस तुम्ही, त्याच्यात सर्व मांडा करायचा आहे. परत खाली लक्ष्मीपूजनचा ते मांडा करायचं आहे, तो बोलतो घाई होल, त्याच्यामुळे हे बघा तिने आता घेतल्या चपात्या बनवायला. आता मी करतो जरा आराम, कारण की मी पण दमलो. हा ओ बाबा, अय काय चालू तुझा बाबा बाई. आणि बघा गाईच, कोणी दिला तुला, कोणी दिलं?
कुठून घेतलास तुम्ही? याच्याकडून. हे बघा गाईज, आणली वाटतं फ्रीजमधून यांनी डायरेक्ट मिठाईची पेटी ना, बसले एकटाच खात आता. बघा कार्टून नेटवर्क, खरा कार्टून आहे हा. चला गाईज, आता मी पण जस्ट आलो, तिचा सामान वगैरे आणून दिला सर्व दुकानावरून. जे संध्याकाळचं तिचं मांडायचं, पूजा मांडायचं ते करा काय होतं ते सर्व. जाम बाहेर ऊन पण पडतं. आता करतो थोडा आराम आणि भेटतो तुम्हाला इव्हनिंगला.
तर गाईज बघा आता वाजल्यान सव्वा पाच ना, पाऊस बघा किती जोरान, जाम जोरान पाऊस पडले. नाही तर मम्मी सगळा पाला गोला केलता विचूक होण्याच्यासाठी, तर सगळा उडला आमचा पाला. मेहनत करून काहीच फायदा नाही. बघा जाम जोरान पाऊस आले. इथं बघा इथली पण सगळी रांगोली बी मी पुसले, झाडू मारत होतो तेवढ्यान आला पाऊस. तर बघा सगळी वाट लागली.
तर गाईज मस्त की झोपणशी उठलो, पक्की झोप लागलेली, झोपणशी उठलो, बाहेर बघता सगळी वाट लावली पावसाने. धनश्रीने पण जस्ट शूट केलता मगाशी, तिने मग घेतलेली कामं करायला. यो बघा काय ही दिवाळी आता, अशी दिवाळी, सगळा अंगणा ओला झाला. म्हणजे पावसाने पाऊस पाराचा का होता ना, आता परत का या पावसाला बोलायचा तरी काय, काही समजायला मार्ग नाही आता. हा वाट लावली सगळी दिवाळीची. मम्मीनी मस्तपैकी अख्खा अंगणा बारलेला, पाला वगैरे पडलेला होता पाव अंगण्यामध्ये, सर्व सर्व बारून काढलेला ना, एक जागेवर जमा केला तो पण सगळा वाऱ्याने परत अंगण्यात आले, अख्खा अंगणा डबल पाल्यान भरला. सगळी दिवाळी घालवली घालवली पावसाने. आज पटांगड्या तरी कशा वाजवायच्या काही समजायलाच मार्ग नाही, अख्खा ओला झाला आता. विजा पण चमकता आणि गडगडतं भरपूर. हे याची याची म्हणजे अरे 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 बाबा काय काय अरे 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 याची वेगळीच काय मजा चालू. चला आता मी घेतले नाश्ता करायला, चाय घेतले, फराळ घेतलेला आहे. आता करतो चाय नाश्ता. संध्याकाळचे वाजले आता पाच पन्नास बरोबर, आणि करून घेतो आता थोडासा नाश्ता मी. बघू आपला आता पाऊस किती सर पडतं ना काय आज होईल सांगता नाही. लक्ष्मीपूजन काय आता बोलायचा. चला पाऊस कंटिन्यू चालूच आहे, पाऊस थांबायचं नाव पण नाही घेत. आणि इथं धनश्रीने घेतले रांगोळी काढायला. हे बघा सकाळी काढलेली होती पण सगळी इथे गेली पाण्यान वाहून, आता परत घेतले तिने काढायला, कारण की आता कसं लक्ष्मीपूजनचा मांडा करायचा आहे ना. बाहेर बघा पाऊस तुम्हाला दिसतच असेल पडता अजून. हे बघा कंटिन्यू पाऊस चालू आहे बघा.
इथं बघा ना.
याची नुसतीच मच्छमध्ये ना ही कामं वारवाची कामं याची. बाबू ये ना, नको ना बाबा. बाबा हे कुठं चाललंय हो? अरे कुठं पण करील. बघितलंय बघा, या असं असतं. कशी कामं व्हायची सांगा ही टायमावर. हो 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 बाबा बाबा, बरोबर बरोबर बरोबर, व्हेरी गुड व्हेरी गुड.
हा बस बस,
करू दे मम्मीला, चल. धनश्रीनी पण मस्त साडी बघा आजची, म्हणजे धनश्रीची. <laughs>
तुमची चॉईस.
मी नाही गेली ती चॉईस
मग
गाईस, तशी बघायला गेली माझी चॉईस चांगलीच आहे
कशाबद्दल?
साडीबद्दल पण ना, <laughs> तुझ्याबद्दल पण.
इकडे बघा, इकडे बघा बाबू, जा ना, बस जा.
हे बघा, हे असं असतं याचा.
हा बस बस बस.
बस ये इकडं आपल्या नाक्यावर जायचं. ये ल हो मी चालले, ये लवकर.
बाबू
हे बघा आता हिने मस्त आहे की इथं स्वस्तिक काढले, इथं पावलं काढल्यात आणि आता ही भरून घेईल पूर्ण पट्टी आणि याच्यात काहीतरी डिझाईन काढणार असेल ती. आणि यो आता तिला काय काम करून ना, ए बाबू मी चाललो मग, यो आता कामच ना करून देणार ना ते हिला. तर हे बघा काही आता आपल्या नवीन देवाऱ्याची पूजा चालू झालेली आहे. धनश्रीने घेतलेली आहे पूजा करायला. सर्व पहिले आरती वगैरे करून खाली देवाऱ्याची पूर्ण, आणि दिवे वगैरे पण आणले ते बघा पेटून मस्त. आता घेईल पहिले आपला देवाऱ्यातला मांडायला. देवाऱ्यातला मांडून झाला का मग खाली घेणार. ल बाबू नको हात लावू, पाडशील तू. कुठं तसं करतं, तुला कशाला करायचंय? हे बघा काय कशाला घेणार, कुठे घेणार, कुठे घेऊ, काय बघायचंय तुला, काय रे पिल्ल्या? तर काय ते बघा हर्षू आलेला आहे आमच्याकडे. असं असतं इचूक, दाखव का हर्षू. हे बघा असं इचूक आणि इंच असतं याचं बनवलं बघा सगळा साव इचू ये ते. आता हर्षू चालला ते घेऊन ना. धनश्रीचा पण जवळजवळ मांडा व्हायला झालेला आहे. हे बघा याची वेगळीच बाबा यांनी हैराण आणले. हे बघा आपला देवारा तर मांडून झालेलं आहे सर्व देवांचं. हे बघा ना, आणि इथं खाली घेतलेलं आहे आता लक्ष्मीपूजनचा मांडा करायला. धनश्रीची चालूच आहे तयारी. आणि याने तर नुसते बघा चाऊल चाऊल अख्खे घरानं चाऊल केलं. याला वेगळीच मजा आली, म्हणजे कुठले खुशीने बाबा. अरे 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 तर चला चालू आहे आपली लक्ष्मीपूजनचं मांड वगैरे. आणि जवळजवळ आता पाऊस काहीच थांबलेलाच आहे, पण शेवटी काय आता त्यांनी ओला तर केलेलाच आहे सगळीकडं. त्यांनी आता आजच्या दिवसाची काय मजा तर घालवलीच आहे. नको फटांगडे वाजवायला का नको काय, आता बघू तरी. तो हर्षू आता तेच बोलत होता का बोलता किती वाजता वाजवायचे, अरे बरं थांब पाऊस बघ येऊ बरं <laughs> काय करायचा बरं. तर चला चालू आहे आपली पूजेचा मांडा. हे बघा इथे तर आता रुद्रांनी सगळीकडे चावल पसरवलेलं, कारण की आता पूजेचा मांडा तर झालेला आहे, फक्त पूजा नाही करून झाली, आता पूजा करायची बाकी आहे. बघा लक्ष्मीपूजनचा पण आपला मांडा झालेला आहे, इथे देवबाप्पांचा तर झालेलाच आहे. आणि बाबूनी जे अख्खे घरात चावले बघा, तुम्हाला बोललो ना सगळीकडे चावल पसरवलं नाही बघा. आता धनश्रीने घेतलं ते कपड्याने चावल करायला, कारण की बोलतं कसं आता पूजाचा टायमिंग आहे आणि या टायमाला झाडू नसतं मारायचा, त्याच्यामुळे तिने घेतल्या ना. आता हे बघा कपड्याशी जमा करायला सर्व इकडं, म्हणजे सर्व इकडे चावल नाही. इकडे बघा आता नुसता खडी साखर बिलगले यो पोऱ्या. काय तुझं म्हणणं आहे? हा बघ कसा पाला तर लगेच. बघा आता इथे बघा सर्व आपल्या लक्ष्मी मातेचं मांडा करून झालेलं आहे सर्व, फक्त आता पूजा करायची बाकी आहे. आता इथे देवाऱ्याला पण हार घालून घेतला मी, पप्पांच्या फोटोला पण हार घालून घेतलेला आहे ना. बाकी राहिलेलं फक्त आता आपल्या गाड्यांच्या पूजा. आता यो झाला इथला आटपला का लगेच घेऊ गाड्यांच्या पूजा करायला. आणि यो पोऱ्या आज माझा औरा मार खाणार आहे. तू मार खाशील ना माझा? हा मारू तुला? मारू का? मारू नको ना? मग मस्ती करशील? मस्ती करशील का? हे बघ, हे बघ इथं बघ, ते बघ, ते बघताना तुला, ते बघ, हे बघ इथे बघताना बघ तुला याच्यात ते बोलतात का, बोलतात पक्का बॅड बॉय आहे यो, जाम मस्ती करतं असं बोलतात ते.
काय?
बॅड बॉय आहेस तू? बॅड बॉय आहेस का?
Bad boy.
आहे ते बघ, ते हसतात तुला, ते बघ हसतात बघ, ते बघ, हे बघ, हे बघ कोण काय, हे बघ समोर, हे बघ समोर बघता नाही बघ तुला याच्यात, हे बघ याच्यात बघतात, हे बघ याच्यात, याच्यात, इथे याच्यात हसतात तुला बघ, बोलतोय बॅड बॉय आहे बोलतोय. <laughs> लक्ष्मी मातेची आता आरती पण करून झालेली नाही बघा. आता मम्मीने काढले घरातून इच्छुक होणी काढायला. हे बघा असं असतं.
आमच्याकडे आरती वगैरे झाल्यानंतर, पूजा करून झाल्यानंतर इचू आणि काढायला घेतो आम्ही. आता मम्मी सर्व घरात फिरणार ते घेऊन. हे बघा रूममध्ये वगैरे सर्व इकडं, किचनमध्ये जाणार, इकडं बेडरूममध्ये सर्व इकडं फिरणार. बाहेर वहिनी पण आलेली आहे, आता ते नेतील बाहेर, पण आता पाऊस लागले त्याच्यामुळे ते आता जायला नाही भेटणार, आता नेऊन बाहेर ठेवतील. बघू आता काय करायचं नंतर. मग पाऊस तर परत कंटिन्यू चालू झालेला आहे आता. आणि बघा अशी वाट बघतोय. काय कुठे जायचंय तुला? हा ढग वाजते, मग जाऊ नको हा बाहेर. हे बघा गाईज, असं असतं म्हणजे लक्ष्मीपूजन म्हणजे आपल्या घरात जेवढ्या गोष्टी आपल्या आहेत सर्वांची पूजा करून घ्यायची चांगली अशी. हे बघा आता गॅस, गॅस पण आपली म्हणजे अन्नदाताच आहे, त्याच्यावर आपण आपलं रोजचं जेवण वगैरे बनवतो. इथे आता फ्रीजला पण घेतलेलं आहे धनश्रीने, स्वस्तिक वगैरे काढायला, पूजा करायला घेतलेली आहे. आता घेऊ आपण गाड्यांची पूजा करून. आपली घरातली तर पूजा सर्व आटपलेली आहे ना. बाहेर लागले पाऊस यार, काय पावसाने तर पूर्ण वाटच लावली, काय सांगू, म्हणजे पूर्ण मजाच घालवली त्यांनी आज. आता गाड्यांची पूजा जाऊन तिकडं जिथं गाड्या ठेवतो तिथंच करायला लागतं. आता समोर घराच्या समोर पण आणणार नाही जमणार आता, तिथं जाऊन आता करायला लागेल पूजा गा-, गाड्यांची पण. तर गाईज आता आलो आम्ही तर गाड्यांची पूजा करायला. हे बघा दोन्ही गाड्यांची पूजा करतो. यो आता पाण्याने लागला भिजायला नाही, एका दोन करीला के. हे बघा आता धनश्रीने घेतलेली ते पूजा करायला दोन्ही गाड्यांची. पावसाने सांगतो का, पावसाने पूर्ण वाटच लावली गाईच. हार वगैरे घालून घेतलं, आता घेतले पूजा करायला. आणि या यानी तर बाबा हरवला र बाबा, हरवला आज, यांनी दिवालाच कारला आमचा. हे, ह, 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 काय हा नुसतं पाण्याने भिजायला चालले आता गाईच, काय बोलणार. आता घेतो मस्त पूजा करून गाड्यांची आणि खाऊ लगे बाबू काय मिठाई. हा बाबू मिठाई खाणार का?
कोणी दिलं मग दादाने?
दादाने दिला ना, तुला दिला? हम्म. पूजा आपली संपन्न. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
थोडा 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 मध्ये. तर बघा आता यावी घेतले इकडचा देवीजवळचा मानलेला नारळ फोडायला.
लक्ष्मी माते की
जय.
काय नारळ दिले बघ.
तर बघा गाईज, मस्त मी फलांचा वगैरे प्रसाद केला, नारळाचा वगैरे प्रसाद केला. इथून खडी साखर उचलून ठेवली मी वरती, कारण की बाबू खातोय. मस्त आता आमची पूजा झालेली आहे. आता घेता मी जेवण बनवायला.
तर चला गाईज, आपला हा आजचा ब्लॉग होता लक्ष्मीपूजनचा, तुम्ही बघितलंच. लक्ष्मीपूजन आपण केला, सर्व केलं. त्याच्यानंतर जस्ट जेवलो वगैरे पण मगाशी मस्तपैकी. पण आज लावलेली पावसाने पूर्ण वाट, त्याला तुम्ही बघितलं, सर्वांची तिकडे वाट लावली. त्याच्यामुळे काहीच फटाके वगैरे वाजवायला नाही भेटलं. त्याच्यामुळे तो काय मी ब्लॉग शूटच नाही केला, कारण की काय वाजवलंच नाही, काय केलाच नाही, तर बरं काय दाखवू बरं. त्याच्यानंतर आता जेवलो वगैरे, कारण की कंटाळा आला होता, भरपूर दमलेलो. सकाळपासून काही ना काही धावपळ चालू होती. आणि हिची तर पुरी वाटच लागलेली आहे. सांग जरा तूच.
काय आता लागले काम करून वाट. सकाळपासून काय ना काही चालूच होता, जरा पण थांबायला भेटलाच नाही. दुपारी पण नाही ना संध्याकाळी पण नाही. आज रांगोळी बी नाही काढली पावसाच्या मुळे.
रांगोळी पण नाही काहीच काढायला भेटली, कारण की पा वाटीच पूर्ण ओली झाली, तर तिथं काय आता रांगोळी वगैरे करणार, तर काहीच का करायला नाही भेटला. ती पण तरी तिने तुम्हाला संध्याकाळी दाखवली थोडीशी, तिने शॉर्टकट काहीतरी काढली, कारण की कसं जरा खाली पण नको पूर्ण वाटायला म्हणून. तर चला, तिची पण पूर्ण हालत बेकारच झाली, कारण की आता तिचं पाय बी लागलं दुखायला, कारण की दिवसभर धावपळ धावपळ. तर तिला पण जाऊन मी जस्ट आता मेडिकलची गोळ्या पण आणल्या, मगाशीच गेलो, कारण की पाऊस पण पडल्यानं लेट झालो, म्हणजे जायला तिने लेट फोन केला. आता मगाशी तिचं लागलं जरा पाय वगैरे दुखायला, त्याच्यामुळं तर आलो पटकन घेऊन, कारण की बरं रात्री वगैरे जास्त आलं तर नको नुसतं बरं आणू दे बरं गोळ्या. तर चला, जेवण वगैरे झाला आणि आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.